सध्या निवडणुकांचाच माहोल आहे, तशीच परिस्थिती आहे. मात्र मतदार राजाला खुश करण्यासाठी कोण काय करेल याचा काही नेम नाही आणि त्यातच चर्चा आहे बारामतीमधल्या Dhananjay munde यांच्या चहाची. समाजशास्त्रामध्ये MA झालेल्या तरुणानं चक्क पदवीधर टी हाऊस या नावानं बीडमध्ये चहाचा गाडा सुरू केला. या ठिकाणी Dhananjay munde यांनी चहाची चव चाखली. त्यावेळेला Dhananjay munde यांनी 2000 रुपयाची नोट चहावाल्याला दिली. शिवाय पैसे सुटे देताना राहू दे म्हणत Dhananjay munde निघून गेले आणि सरकारवर टीका देखील केली. मतदारांवर छाप पाडण्यासाठी नेते बऱ्याचदा अशा गोष्टी करतात. त्या 2000 रुपयांमध्ये ती कोणती अशी मोठी मदत मिळणार होती अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे.
आता आपल्याला दिसतंय मागे एक पदवीधर ज्याचं नाव नितीन आहे, तो MPSCमध्ये PSIच्या परीक्षेत काही मार्क गेल्यामुळं नापास झाला. दुसरीकडे कुठेही त्याला नोकरी मिळत नाही म्हणून बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाच्या समोर त्यांनी चहाच्या टपरी टाकली आहे आणि त्याच्यावर सर्व त्याचा उदरनिर्वाह होतो आहे. ही वेळ या फसव्या राज्य आणि केंद्र सरकारने आणि त्याचे प्रमुख नरेंद्र मोदींमुळं या देशातल्या तमाम बेरोजगार तरुणांवर आली आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे हे पदवीधर टी स्टॉल जे आपण पाहतोय ते आहे.